नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र श्रीधर, krushi Mitra shridhar या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती नवीन नवीन विषयावर आपण मार्गदर्शन करत आहात. आजचा विषय आहे सोयाबीनला कोणते तणनाशक मारावे, त्याबद्दल मी तुम्हाला पूर्णतः मार्गदर्शन करणार आहे. सध्या मार्केटमध्ये अनेक कंपनीचे तणनाशक आलेले आहेत, तरी दुकानदार शेतकऱ्याला काही न सांगता तणनाशक कोणत्या प्रकारचे मारावे काय नाही हे फसवेगिरी करत आहेत. तरी मी आपणास योग्य तणनाशक सोयाबीनला कोणते आहे याबद्दल मी पूर्ण मार्गदर्शन करणार आहे. त्याबद्दल आपण अगोदर या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून. मित्रो, पावसाळा खूप असला की आपल्याला माहीतच आहे आपल्या शेतामध्ये खूप तण वाढते. त्या तणाला आळा घालण्यासाठी, आपले उत्पन्न दुप्पट करण्यासाठी तणाला आळा घालणे योग्यच असते. त्यामुळे आपण आज सोयाबीनमध्ये कोणत्या प्रकारचे तणनाशक मारावे याबद्दल माहिती करत आहोत. चला तर मग आपण पाहूया आपण कोणत्या प्रकारचे. मी तुम्हाला 4 प्रकारचे ब्रँडेड कंपनीचे तणनाशकाविषयी माहिती देणार आहे. त्यामध्ये आपण पाहूया सिजंटा कंपनीचं फॉक्सीफ्लेक्स या नावाचं तणनाशक आहे. त्यामध्ये आपण थर्मोसापन 11% प्लस फ्लुजिसोफायस 5% AC याप्रमाणे त्यामध्ये घटक असतात. ते आपल्याला मार्केटमध्ये 40 ml पर 15 लिटर या पाण्यामध्ये वापरून फवारणी करायचं असते. एकेरी 400 ml या प्रमाणात असते. त्याची किंमत आपणास त्याची 600 रुपये प्रति 400 ml bottle असेल. त्यानंतर ते तणनाशक पेरणी झाल्यानंतर 15 दिवस ते 25 दिवसाच्या मध्ये आत फवारायचं असते किंवा शेतातील तण 2 पाते या 3 पात्यावर असताना फवारणी करायचं असते. एकदम खूप चांगला रिझल्ट आहे आणि ब्रँड कंपनीचं औषध आहे. त्यानंतर आपण पाहूया BSF कंपनीचं ओडिसी. ओडिसी या नावाने खूप प्रसिद्ध असलेले तणनाशक. त्याच्यामध्ये इमोझायमॅक्स 25% आणि इमोमायझर स्प्रे 35% WP हे 2 घटक असतात. त्याची किंमत 1500 रुपये प्रति 150 ग्रॅम असते आणि त्याचे प्रमाण 15 ml प्रति 15 लिटर पाण्यामध्ये विरघळून एका एकरवरती स्प्रे करायचा असतो.
त्यामध्ये ते तणनाशक वापरण्याचे पाहणार आहोत. UPL कंपनीचं इरास हे एक ब्रँड औषध असून एकदम चांगल्या प्रकारचा रिझल्ट आहे याचा. त्याच्यामध्ये आपण सोडियम ॲसोफ्रेम 16% व तसेच दुसरा घटक असतो त्याच्यात क्लोरोडिफॉक्स स्प्रे 8% EC या प्रमाणात असतो. त्याचं प्रमाण 40 ml प्रति 15 लिटर याप्रमाणे पर फवारणी स्प्रे घ्यायचा असतो. तो एकेरी 400 ml ह्या प्रमाणात वापरायचा असतो आणि त्याची किंमत बाजारात 400 mlचा 700 रुपये किंमत असून तो कोणत्याही सहज जवळच्या औषधी केंद्रावर भेटू शकतो. त्यानंतर 4 नंबरचा आपल्याला मी सांगणार आहे साकेत. हे आदामा कंपनीचे एक ब्रँड औषध आहे. त्यामध्ये एक नंबरचे रिझल्ट असून शेतकऱ्याची चांगली पसंत आहे. तर त्यामध्ये आपण क्लोरोपारिझॉफॉस 2.5 प्लस इनोकॉथॉस्प्रे 3.75 ME याप्रमाणे त्याचे कंटेन असून त्याचे प्रमाण 800 ml प्रति एकर तर 80 ml पर 15 लिटर पाण्यामध्ये विरघळून फवारणी करायची असते. त्याची किंमत 800 ml साठी 400 रुपये असून ती पेरणी केल्यानंतर 15 ते 18 दिवसाच्या आत फवारायचं असतं आणि पानाची संख्या तणाची ही 1 ते 2 पात्यावर असताना करायची असते. तर चला तर मग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहू सोयाबीनला दुसरी फवारणी कोणती करायची. त्या अगोदर आपण सोयाबीनला पहिली कोणती फवारणी केली याबद्दल माहिती हवी असेल तर मी तुम्हाला आय बटनावरती व्हिडिओ दिलेला आहे, तो पाहावा व तसेच कपाशीवर कोणती फवारणी करावी याबद्दल पण मी पूर्ण मार्गदर्शन केलेले आहे. ते पण पाहण्यासाठी मी व्हिडिओच्या शेवटी लिंक देत आहे, ते जाऊन पाहावे. तरी चला तर मग त्याच व्यतिरिक्त या चॅनलला आपण सबस्क्राईब करून ठेवावे आणि याचवर नवीन नवीन माहिती आपणास भेटू शकेल. धन्यवाद.